येवला तालुक्यातील जवळके येथे भर उन्हाळ्यात बाजरीचं कणीस फुलल्याने आता जवळके परिसरातील शेतकऱ्यांमधून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे, तर निसर्गरम्य वातावरणाने शेतकरीही मोहित झाले. येवला तालुक्यातील जवळके येथील प्रगतिशील शेतकरी शांताराम सोनवणे यांनी 1 एकर जमीन क्षेत्रात यूट्यूबच्या माध्यमातून तुर्की जातीच्या बाजरीच्या वाणाची निवड करून 40 गुंठे जमिनीत बाजरी केली आहे. सरी पद्धतीनुसार ही लागवड करून हिरवीगार शेती फुलवली. यामुळे परिसरात भर उन्हाळ्यात अतिशय निसर्गरम्य वातावरण निर्माण झाले. तुर्की जातीच्या बाजरीची उंची साधारण 6 ते 7 फूट आहे, तर कणीस हे 3 ते 4 फूट लांबीचं असल्याने परिसरातील लोकही आश्चर्य व्यक्त करतायत. आजपर्यंत येवला तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या कणसाची बाजरीची लागवड कुणीही केली नव्हती. या बाजरीला सध्या 4 पाणी दिले. यापुढे 2 ते 3 पाणी दिल्यानंतर कणीस भरगच्च दाण्यांनी भरलं जाणार आहे. तुर्की बाजरीचं उत्पादन एकरी 35 ते 40 क्विंटल निघेल, अशीही अपेक्षा जवळके येथील शेतकरी नवनाथ शांताराम सोनवणे यांनी व्यक्त केली.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव नवनाथ सोनवणे, राहणार जवळके, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आम्ही तुर्की व्हरायटीची बाजरी केली यावर्षी. हे आता उन्हाळी बाजरी आहे. हिला साधारण आता 3 महिने झालेले पुरे. हिचं कणीस एवढं मोठे आम्ही पहिल्यांदाच केली. साधारण 3-3.5 फूट कणीस आहे आणि बाजरीला आतापर्यंत 4 पाणी झालेले आहे. याला खताची मात्रा 50 किलो युरिया आणि 50 किलो 10-26-26 असे वापरलेली आहे आणि त्यासोबतच वर्मी वॉश पण सोडलेलं आहे याला. आणि आता या स्टेजला ही बाजरी तुम्ही बघू शकता, एकांश याची. आम्हाला याची अपेक्षा उत्पन्नाची आहे 30-40 क्विंटल निघाली अशी अपेक्षा आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांनी याचं बियाणं घ्यावं आणि बाजरी करावं.
Star 24 Fast News Deepak Dhokale, Yeola.